तदनंतर आदरणीय अनंत कांबळे, अध्यक्ष खारमसगाव, विनंती असेल व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय गोविंद भोईर, अध्यक्ष उसरोली, आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय दत्तात्रेय नागती, अध्यक्ष मोरे, विनंती असेल आपण व्यासपीठाकडे चला. आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय मोतीराम भंडारी, गावपाटील आदाड, आपण देखील प्लीज व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. मी अर्थात ज्या ज्या सन्माननीय अर्थात ज्या ज्या मान्यवरांचं या ठिकाणी नाव पुकारलंय त्या सर्व मान्यवरांना विनंती करणार आहे, आपण प्लीज व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. विनोदजी मेस्त्री सर, तदनंतर आदरणीय काशीनाथजी गाणार, धन्यवाद आपला देखील या ठिकाणी. तदनंतर आदरणीय शैलेशजी पाटील, आदरणीय अनंत कांबळे, आदरणीय गोविंद भोईर, आदरणीय दत्तात्रय नागदी, आदरणीय अरविंद भंडारी, आदरणीय मोतीराम भंडारी या सर्व अध्यक्षांना विनंती करणार आहे, आपण प्लीज व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. आपला देखील मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. अर्थात आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येणार आहे, कारण खऱ्या अर्थानं आपण स्वागतास पात्र आहात. म्हणून आपलं देखील या ठिकाणी विनंती असेल, आपण स्थानापन्न व्हायचं आहे. या ठिकाणी आदरणीय काशीनाथ गाणार यांचा देखील सन्मान केला जाणार आहे. आदरणीय काशीनाथ गाणार, आणि हा सन्मान करण्यासाठी मी स्वप्नीलजी आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी काशीनाथ गाणार यांना सन्मानित करायचं आहे. एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे मित्रांनो, खऱ्या अर्थानं ज्येष्ठ व्यक्तिमत्व हेच आपल्या खऱ्या अर्थानं गावाचा आधारस्तंभ असतात. अनेक परंपरा, अनेक मोठी संस्कृती ही त्यांच्या माध्यमातून मित्रांनो गावामध्ये टिकवलेली असते आणि अशा अनेक आपल्या गावाचे आधारवड असणाऱ्या सर्व ज्येष्ठांचा देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीनं सन्मान केला जातोय. अर्थात त्यांना देखील धन्यवाद दिले जातात. गावदेवी रेडर्स वडवली संघ कर्णधार अथवा प्रतिनिधी कृपया आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. गावदेवी रेडर्स कर्णधार अथवा प्रतिनिधी आपण व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. आदरणीय शरदजी काबूकर, अध्यक्ष मजगाव, विनंती असेल आपण कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. शरद काबूकर, अध्यक्ष मजगाव, विनंती आहे आपण कृपया व्यासपीठावर आपण आसनस्थ व्हायचं आहे. आदरणीय शरद काबूकर प्लीज. तसेच निमंत्रित पाहुण्यांपैकी जर आजूबाजूला कोणी थांबला असेल त्यांना देखील विनंती असणार आहे, आपण व्यासपीठावर या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे.
एक सुंदर अशी स्पर्धा, एक नेत्रदीपक स्पर्धा, खऱ्या अर्थानं दृष्ट लागण्याजोगी स्पर्धा. चहूबाजून जरी आपण पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी रसिक प्रेक्षक वर्ग मोठ्या दाटीनं, मोठ्या गर्दीनं मात्र ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी सज्ज झालाय. ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी आरूढ झालाय. अशा सर्व रसिक प्रेक्षकांचं आम्ही मंडळाच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत मात्र आपलं करीत आहोत. या ठिकाणी व्यासपीठावर विनंती करणार आहे मितुल भोईर मजगाव, सचिन पाटील नांदगाव. विनंती असेल आपण व्यासपीठावर त्यांना बनवायचं आहे. या ठिकाणी राजेंद्रजी पाटील बोरली यांचं मंडळाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत केलं जातोय. अर्थात आपलं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत आदरणीय राजेंद्रजी पाटील, खूप खूप धन्यवाद. तसेच या ठिकाणी आदरणीय दामोदर राऊत, अर्थात तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत दामोदर राऊत, आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी मी आदरणीय दिलीप शेठ भोईर अर्थात छोटम शेठ आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून कार्यरत असणारे आदरणीय दामोदर राऊत यांना सन्मानित करायचं आहे. अर्थात मायेची शॉल, पुष्पगुच्छ असे या ठिकाणी सत्काराचं आणि सन्मानाचं स्वरूप असणार आहे. आपण देखील खूप या ठिकाणी आदरणीय आहात, सन्माननीय आहात. आपण देखील अनेक वर्ष या सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करत आहात. अनेक महत्वपूर्ण काम जे न्यायदानाचं काम आपल्याकडे आहे. एक तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून अनेकांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून घडलं, ज्यांच्या माध्यमातून घडणार आहे, असं एक व्यक्तिमत्व म्हणजे दामोदर राऊत आपलं या ठिकाणी मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. अर्थात आजच्या कबड्डी स्पर्धेचे सर्वेसर्वा आदरणीय दिलीप शेठ भोईर अर्थात छोटम शेठ यांच्या माध्यमातून हा सन्मान मात्र केला जातोय, हा सत्कार मात्र या ठिकाणी केला जातोय. पुनश्च दोनही व्यक्तिमत्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी गावदेवी तळाघर वर्सेस बजरंग रोहा आपण तयार राहा. मैदान क्रमांक 1 साठी गावदेवी तळाघर वर्सेस बजरंग रोहा मैदान क्रमांक 1 साठी आपण तयार राहायचं. आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सचिन पाटील नांदगाव यांना सन्मानित करायचं आहे. सचिन पाटील नांदगाव वाघेश्वर नगर यांचा सन्मान निश्चितपणे केला जातोय आणि हा सन्मान करण्यासाठी मी स्वप्नीलजी आपणास विनंती करणार आहे. स्वप्नील चव्हाण आपल्या शुभ हस्ते सचिन पाटील यांना सन्मानित करायचं आहे. अनेक सन्मान अर्थात मंडळाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहेत. अनेक दिग्गजांच्या माध्यमातून या ठिकाणी अनेकांना सुरेंद्रजी गिरणेकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे आणि हा सन्मान करण्यासाठी क्षितिज कवळे आपल्या आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सुरेंद्र गिरणेकर यांचा सन्मान करण्यात येणार आहे. आदरणीय सुरेंद्रजी गिरणेकर. मित्रांनो, कोणतीही गोष्ट, कोणतंही कार्य मित्रांनो सहजगत्या या ठिकाणी कोणतंही कार्य मित्रांनो सहजगत्या पार पाडलं जात नसतं, कारण प्रत्येक कार्याच्या तळाशी, प्रत्येक कार्याच्या मुळाशी कोणी ना कोणी त्या ठिकाणी मित्रांनो उभं असतं. आणि हेच खऱ्या अर्थानं आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितोय, या संपूर्ण कबड्डी स्पर्धेसाठी एक मोठं योगदान ज्यांच्या माध्यमातून देण्यात आलं असं सुरेंद्रजी गिरणेकर यांचा सत्कार, यांचा सन्मान आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येतोय. अर्थात जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे त्या व्यक्तिमत्वासाठी. एक जबरदस्त आयोजन तसा नियोजन ज्यांच्या माध्यमातून करण्यात आलं आणि याच्या तळाशी खऱ्या अर्थानं कार्य करणारा व्यक्तिमत्व म्हणजे सुरेंद्रजी गिरणेकर. आपलं देखील आम्ही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अधिक काही करायचं, अधिक चांगलं काही करायचं आणि वेगळं काही करायचं हा नेहमी ज्यांचा अट्टहास असतो असे आदरणीय सुरेंद्रजी गिरणेकर, आपलं आम्ही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि पुढील कार्यासाठी सुद्धा शुभेच्छा मात्र
नाही, नाही, घे. अरे आहेत.
या ठिकाणी नितीन तळेकर आपला देखील सन्मान या ठिकाणी होत आहे. नितीन तळेकर, निखिल तळेकर, प्लीज निखिल तळेकर आपण देखील यायचं आहे. आणि हा सन्मान करण्यासाठी मी स्वप्नील चव्हाण आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी निखिल तळेकर यांना सन्मानित करायचं आहे. स्वप्नील चव्हाण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी निखिल तळेकर यांचा देखील सन्मान होतोय. अर्थात सुरुवातीपासून आपण पाहतोय निखिलजी तळेकर चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी अर्थात आपल्याला कोऑपरेट करत आहेत.